धरण नाही कुणाच्या बापाचं, मोरबे धरण नाही कुणाच्या बापाचं,
नवी मुंबईच्या हक्काचं.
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 काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
नवी मुंबई महापालिकेचे प्रशासक म्हणून आयुक्तांनी मोरबे धरणावरती जलपूजनाचा कार्यक्रम केला. वास्तविक पाहता की मोरबे धरण हे काँग्रेसमुळे नवी मुंबईला मिळालेलं आहे. आपण जर मागचा इतिहास बघितला, स्वर्गवासी आपले RRG Patil साहेब होते, त्यांच्या काळात कमी दराने आपण मोरबे धरण नवी मुंबईचे उपमहापौर रमाकांत म्हात्रे साहेब, माजी उपमहापौर आपले जुने मंदाकिनी ताई होत्या, परत अनिलजी कौशिक होते, अनिलजी कौशिक यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला काँग्रेस टीमने हे RR पाटलांकडे विषय मांडला त्यावेळेला चढा भाव जो होता तो कमी दराने आपण मोरबे धरण स्वमालकीचं विकत घेतलेलं आहे. ब्रिटिश काळानंतरचं पहिलं मोरबे धरण हे आपलं नवी मुंबई महापालिकेच्या हक्काचं आहे. आता जे कोण बोलतायत की आम्ही घेतलं शिल्पकार बिल्पकार, हे काही नाही आहे. त्यावेळेला त्यांना फक्त वेगळं वातावरण दिलं. आज नवी मुंबईचं जल हे जनतेच्या मालकीचं आहे, हे कुणाच्या बापाचं नाही आहे. मोरबे धरण हे नवी मुंबईच्या जनतेच्या पैशाने जनतेच्या मालकीचं आहे. काल ज्या वेळेला प्रशासक म्हणून ज्यांनी जो सर्व आमदारांना बोलवलं म्हणतात त्यावेळेला आम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये काही माजी पदाधिकारी तिथे बसलेले, पाटावर बसलेले. मग जर अशी वेळ जर प्रशासकांना BJPचा म्हणजे BJP धार्जिन प्रशासक असं वाटतं आम्हाला. जर प्रशासकांनी कमी कमी माजी उपमहापौर काँग्रेसचे आहेत, माजी विरोधी पक्षनेते आहेत इतर गटाचे, म्हणजे सर्वांना घेऊन प्रशासकाने चाललं पाहिजे. हे काल पाहिलं तर फक्त BJPचीच लोकं होती, BJPच्याच पदाधिकाऱ्यांना आयुक्तांनी बोललं. मला वाटतं हे आयुक्त BJPचे आहेत का महापालिका BJPची आहे, हे मग याचा आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही युथ काँग्रेसचे Aniket Mhatre आहेत, आमचे पदाधिकारी अंकुजी सोनवणे साहेब, युथ काँग्रेसची पूर्ण टीम आणि काँग्रेसची टीम असं करून आम्ही आज निषेधाचं निवेदन दिले. आम्ही त्याचा खुलासा मागितला आहे. आपण जे आमच्या नवी मुंबईच्या लोकप्रतिनिधींना का नाही बोलवलं त्यांचा आम्ही खुलासा मागितलेला आहे आणि जाहीर निषेध आम्ही व्यक्त केलेला आहे.
आम्ही बघितलं की माजी महापौर जे आहेत JD सुतार साहेब, त्यांनी सांगितलं की हा मोरबे धरण होण्याकरिता जे आहे नाईक साहेबांनी कुठेतरी पुढाकार घेतला आणि ते शिल्पकार आहेत या मोरबे धरणाचा. मी त्यांना सांगू इच्छितो की ज्यावेळेस हा प्रस्ताव आला मोरबे धरणाचा त्यावेळेस जो महापौर होते ते कुठे पळून गेले होते? पीठासीन अधिकारी म्हणून रमाकांत म्हात्रे साहेब त्या ठिकाणी खुर्चीवर बसले होते आणि काँग्रेसच्याच माध्यमातून जो आहे मोरबे धरण या ठिकाणी नवी मुंबई शहराला भेटलेला आहे.